सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान, जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. हा जो माझा यूट्यूब चॅनल आहे तर ह्याला नावही तसंच मी दिल्या देण्यात आलेलं आहे की <clears throat> खरोखरच आज रोज आणि रोज अशा काही ना काही घटना घडत असतात आणि माणसाचं जीवन कशा प्रकारे माणसाला संघर्ष करावा लागतो आणि त्यातूनही नाव कसं मोठं होतं आणि आपल्या भारताच्या इतिहासामध्ये ते नाव कसं अजरामर राहतं. तर अशीच काही मी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला वाचनाच्या माध्यमातून की <clears throat> विठाबाईचा तमाशा, विठाबाई नारायण नारायणगावकर. तर तमाशा संबंध महाराष्ट्राच्या लोकनेतेचे प्रतीक असणारे अंग ही लोकप्रिय कला. तर ही माणसाची लोकप्रिय कला माणसाच्या जीवनातून कशी उत्पन्न होती मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर नवीन असताल तर प्लीज मला जरा जास्तीत जास्त फॉलो करा आणि सबस्क्राईबर करा. <clears throat> जिवंत राहावे म्हणून असंख्यानी चाळ बांधून बोर्डावर नाचत आयुष्याचे रान केले. कुणी चिट <clears throat> टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी तर कुणी मिळालेला वारसा जतन करण्यासाठी आयुष्याचा हा तमाशा करत विठाबाईने नारायणगावकर तमाशा करत असते. असाच एक हाडाचा तमाशा कलावंत म्हणजे बाहू मांग हा त्यांचा वडील होता विठाबाईचा नारायणगावकर. भाऊने आपल्या भावाच्या सोबतीने तमाशाचा फड उभा केला होता. बाहू बापू मांग नारायणगावकर तमाशा मंडळ म्हणजे करमणुकी बरोबरच प्रबोधनाचे वादळ होते. एकोणीसशे पस्तीस साली गोष्ट आषाढी एकादशीच्या रात्री भाऊच्या तमाशाचा खेळ पंढरपूर मुक्कामी सुरू होता आणि भाऊची गरोदर असणारी पत्नी शांताबाई म्हणजे विठाबाईची आई आणि भाऊ म्हणजे विठाबाईचे वडील. फडातल्या इतर माणसात वावरत होती आणि खेळ सुरू झाला तशी हलगी कडाडू लागली, ढोलकी रंग भरू लागली, गणगवळण सुरू झाल्या आणि इकडे पाठीमागच्या पालात शांताबाईला अचानक कळा येणे सुरू झाले. तमाशाच्या बोर्डावर गोऱ्या कुंभाराच्या वेशात नटलेल्या भाऊला धड बायकोजवळही जाता येईना. आणि अशा माणसाच्या जीवनामध्ये कला, माणसाला एखाद्या कलेचं सुद्धा वेड लागलेलं खूप हे असतं. येत नव्हते आणि मग त्याला इकडे चिंता चित्त लागत नव्हते. धड त्याला तमाशाच्या फडात नाचायला पण येईना आणि धड बायकोकडं जाता येईना. त्याचं कुठेही मन लागत नव्हतं भाऊचं. वेळ पुढे सरकत होता आणि अर्ध्या तासात भाऊला निरोप मिळाला. शांताबाईने एका मुलीला जन्म दिला <clears throat> दिलाय. भाऊ धावतच पत्नीजवळ जाऊन पोहोचला. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या छायेत जन्माला आलेल्या ह्या मुलीचे नाव मविठा म विठा फळे वटण्यात आले. म विठा फटे वण्यात आले आणि हीच विठा पुढे चालून तमाशा विश्वाचे साम्राज्य ठरली. लहानपणापासूनच विठा तमाशात तमाशातले म्हणतात ना गर्भसंस्कार, तसं तिच्या गर्भातच तिची आईच नाचायची, तिची आईच कलेमध्ये होती, तर ती त्या पोटामध्ये तीच ऐकत होती. गर्भसंस्कार म्हणून फार लाख मोलाचे असतात. जसे तुम्ही गर्भसंस्कार करता तसंच घडतं म्हणतात, ते काही खोटं नाही. लहानपणापासूनच विटा तमाशातले वातावरण बघता बघत होती आणि नेहमी लावण्या गवळणी भेदिक वग हेच कानावर पडायचे. त्यामुळे शाळेतल्या कविता ऐवजी लावण्या आणि गवळण्याच गवळणच लवकर आत्मसात होऊ लागल्या. पोरीची आवड बापाच्या लक्षात आली आणि वयाच्या पाचव्या वर्षीच शाळेला रामराम ठोकला गेला. मामा वरेकराच्या कलापथकात विटा धडे घेऊ लागली. सुंदर नृत्य, गोड आवाज आणि तेजस्वी सौंदर्य ह्या विठाला मिळालेल्या निसर्गदत्त देणग्या होत्या आणि त्यांचे तिने पुरेपूर सोनं केले आणि वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी पायात चाळ बांधून ती <clears throat> पर्वाची सुरुवात झाली होती. विठाने तमाशाच्या फडावर पाय ठेवला आणि तमाशातल्या एका उज्ज्वल व धगधगत्या पर्वाची सुरुवात झाली होती. वय अवघे तेरा चौदा, उंच सडपातळ बांधा, नखरेल अदा आणि देखणी होती. सर्वासह ढोलकीच्या तालावर नाचणारे विठा रसिकांच्या काळजावर काळजावरचा ठसा घेत लागले घेऊ लागले. विठा नाचताना बघणारी दौलतजादी हजारोंनी नोटा उधळत होती. भाऊचा तमाशा विठाच्या कर्तबगारीने अग्रेसर ठरू लागला. पैशाची सुतबद्ध सुबत्ता येत लागली. पण विठाचे आयुष्य मात्र वेगळे वळण घेऊ लागले. तमाशात काम करणाऱ्या कला कलावंती कलावंतीण स्त्रियांचे आयुष्य हे खूप वेगळे असते. ह्या स्त्रियांची कधी लग्न होत नाहीत. वयात आलेल्या मुली मुलगी फडातल्याच किंवा तमाशा बघायला आलेल्या एखाद्याच्या आमिषाला बळी पडते. त्याची श्यामसोबत करते आणि त्याच्याच आश्रयाने राहत त्याला मालक मानू लागते. आणि पुरुषसुद्धा ह्या स्त्रियांच्या तारुण्याचा पुरेपूर उपभोग घेतो. स्वतःचे लग्न झालेले असले तरी कलाविन कलावती कलावंतिणीपासून मुले जन्माला घालतो. तिच्या शरीराला हवे ते ओर ओरबाडतो व ती जराशी थकली किंवा तिच्याशी काही बिनसलं तर तिला सोडून देऊन दुसरा घरोबा शोधतो. तर ही कलावंतीण स्त्रीसुद्धा लेकरा लेकराबाळांना सोबत घेऊन दुसरा मालक शोधू लागते. तमाशा क्षेत्राच्या ह्या भयानक वास्तवाला भाऊ बापूचा फड तरी कसा अपवाद ठरेल? भाऊचा तमाशाचा फड पुरता काबीज करणाऱ्या विठाच्या आयुष्यात नेमकं तेच घडले. तमाशा पाहायला येणाऱ्या मुंबईतल्या एका तरुणासोबत विठाची गट्टी जमली आणि प्रेमाच्या अनभाक झाल्या, भेटीगाठी वाढल्या आणि ज्यांची भाऊला भीती होती तेच झाले. विठाला दिवस गेले, विठाला दिवस गेले हे समजल्यावर त्या तरुणाने विठाला कधीच सोडून दिले. आणि इकडे वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी विठाने एका मुलीला जन्म दिला. तमाशाची भ्रमंती मात्र सुरूच होती. तमाशाचा तळ पंढरपूर मुक्कामी पडला आणि साठी उलटलेल्या विठाच्या बापाने भाऊचे अंथरूण धरले. भाऊने अंथरूण धरले आणि रात्र झाली. तमाशा तमाशाचा खेळ रंगू लागला, पण आतल्या पालात भाऊ अखेरचा घटका मोजत होता, म्हणजे तिचा बाप. पहाट झाली, तमाशाचा वग संपला. तसे साऱ्यांनी आत येऊन बघितले तर मंडपाच्या मालकाने शेवटचा श्वास घेतला होता होता आणि ज्या पंढरपुराला विठा जन्माला आली त्याच पंढरपुरात विठाच्या बापाने प्राण सोडले. विठा जन्माला आली त्यावेळेस त्यावेळी बाप बोर्डावर नाचत होता, तर बाप अखेरच्या घटका मोजत असताना विठा बोर्डावर नाचत होती. तमाशा कलावंताच्या आयुष्याच्या ह्या भीषण वास्तवाशी जगाला मात्र काही घेणे देणे नव्हते. बापाच्या मृत्यूनंतर निधन निराधार झालेली विठा आसरा शोधू लागली आणि त्यातच पुण्यातल्या आर्यभूषण थिएटरजवळ झालेल्या एका खेळात विठाची ओळख मारुती विष्णू सावंत याच्याशी झाली. लग्नाची बायको व मुलगा असणारा सावंत गुंड प्रवृत्तीचा होता आणि त्याच्या जरमे जरबेमुळे विठाच्या तमाशाला समाजकंटक त्रास देत नसत आणि याचाच फायदा सावंतने उचलला. सावंत विठाचा मालक झाला. अंगभूत कला व नैपुण्यामुळे विठाचे नाव सर्वत्र गाजत बा गाजत होते आणि बापाच्या अशा प्रकारे त्याचा उर्वरित भाग मी खरंच उद्या दाखवल तुम्हाला की माणूस जन्माला येतो पण प्रत्येकाची आवड वेगळी असते, प्रत्येकाचं ध्येय वेगळं असतं, एक स्वप्न वेगळं असतं. तुम्ही बघा, ह्या विठाबाईकडे बघितलं, आज खरोखर माणूस घडतो तसा घड घडवावं तसा घडतो. आणि म्हणून तिच्या आईच्या गर्भाशयात तिच्या टायमाला तिला ते जे संस्कार झाले त्या गर्भसंस्कारातून तिनंसुद्धा पाच वर्षाची असताना रामराम ठोकला आणि पायात चाळ बांधले. ज्या पंढरपुरात तिचा जन्म झाला त्याच पंढरपुरामध्ये तिच्या वडिलांचं निधन झालं. म्हणजे काय आहे माणसाच्या जीवनाची कहाणी काय आहे? रसिक बांधवांना, तुम्हाला जर आवडलं ना तर मी उद्या आणखीन तिचा काही उरलेला भाग आहे, मी तुम्ही ते खास बघायला विसरू नका आणि ह्या वाचनातून समजून घ्या. आणि माझा मी व्हिडिओ बनवला आहे तो जास्त तुम्ही लाईक करा.